नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे संगीता आणि कला किचनमध्ये काम करत असतात. इतक्यात कलाच्या फोनवरती अद्वैतच्या ऑफिसमधल्या एका एम्प्लॉईचा कॉल येतो, परंतु हे कलाला माहिती नसतं. काम करत करत कला फोन रिसीव्ह करते आणि हॅलो म्हणते. इतक्यात तो माणूस तिकडून तिला म्हणतो की आम्हाला पंधरा डब्यांची ऑर्डर हवी आहे, म्हणजे जेवणासाठी पंधरा डबे हवे आहेत, प्लीज तुम्ही ऑर्डर घेऊ शकाल का? यानंतर कला म्हणते हो हो, पण कुठे सेंड करायचे आहेत मला सांगाल का तुमचं नाव वगैरे. तिकडून तो एम्प्लॉई म्हणतो तुम्ही खरेच बोलत आहात ना, आम्हाला खरेंकडून ऑर्डर हवी आहे. तो एम्प्लॉई असं म्हटल्यानंतर तिला क्लिक होतं माइंडमध्ये, डायरेक्टली तिचं क्लिक होतं की खरे फक्त अद्वैत सोडून मला कोणीही बोलत नाही. त्यामुळे ती अद्वैतच्या ऑफिसमधून आलेल्या एम्प्लॉईचा फोन डायरेक्टली कट करते आणि मनातल्या मनात विचार करते, हा चांदेकर पण ना ऑफिसमध्ये बोलवण्यासाठी काय करेल ते सांगता येत नाही, पण मी पण जाणारच नाही असं म्हणून कलाने फोन ठेवलेला असतो. इकडे आपण पाहत आहोत की अद्वैत त्या एम्प्लॉईला म्हणतो ठीक आहे, आता तिने कट केलं ना, आता तीन सेकंद तुम्ही काउंट करा, पुन्हा तिचा तुम्हाला कॉल येईल.